प्रकारची अतिवृष्टी झालेली आहे. ओला दुष्काळ लवकरात लवकर शासनानं घोषित करावा आणि सरसकट पहिल्यांदा मदत करावी. त्यानंतर जे काय सर्वेक्षण व्हायचं, जे सर्वे होतील ते होत राहील, पण हेक्टरी शासनानं काही मदत करावी अशा प्रकारची आमची मागणी आहे. मी सुद्धा जिल्हाधिकारी महोदयाला त्यासाठी भेटायला आलो.
महिन्यामध्ये ज्या पद्धतीनं या तालुक्यामध्ये पाऊस होत आहे ते केवळ तहसीलदार साहेबांचे आदेश आहेत की पिकांचे नुकसानचे त्यांनी सर्व करायला सांगितले, अबकडमध्ये माहिती मागितलेली, परंतु केवळ अबकडमध्ये माहिती मिळून पिकांच्या नुकसानीची माहिती जाईल, परंतु पाऊस एवढ्या मोठ्या प्रमाणात झालेला आहे की शेतकऱ्यांची अक्षरशः बांध चालले आहेत, माती वाहून चालली, वडा सगळं. सन्माननीय आमचे आमदार साहेब आलेले आहेत. आमदार साहेबाला माझी विनंती, साहेब फक्त पिकं नाही नुकसान झाले आमची, आमची माती वाहून गेली, आमचे ढोरं वाहून गेले, आमचे पशुपक्ष्यांचे एवढं नुकसान मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. तर केवळ अवकडं भरून किंवा पिकाचं नुकसान, कापूस चाळीस टक्के नुकसान झालं, सोयाबीन चाळीस टक्के नुकसान झालं आणि तीन हजार देतो, चार हजार देतो याच्यावर जर होत असेल तर इमानदारीने सांगतो, दिवाळीनंतर शेतकऱ्याच्या आत्महत्येची संख्या वाढणार. तर ते आत्महत्या जर होऊ द्यायच्या नसतील, ह्या आत्महत्या रोखायच्या असतील तर माझं असं म्हणणं की दोन हजार सहाला या जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीनं खलडणं भेटले होते का गावरान भाषेमध्ये की जी एन डी आर एफचे जे निकष लावले होते आणि ज्या पद्धतीनं पंजाबमध्ये शेतकऱ्यांना मोठा दिलासा देण्याचं काम राज्य सरकारने केले, त्याच पद्धतीनं या महाराष्ट्र शासनाने सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपयाचं अनुदान देऊन दिलासा देण्यात यावा अशी आमची शेतकऱ्यांमार्फत या सरकारला विनंती आहे.
परभणी तालुक्यामध्ये जी अतिवृष्टी झाली आणि परभणी तालुक्यामधील आमचे जे मंडळ राहिले त्या मंडळावर अतिवृष्टी झाली, खूप पाऊस झाले, पण ते आमच्या ह्याच्यातून अनुदानातून वगळले. आमचे चारही ते चार पाच जे राहिले ते पूर्ण घ्यावा. त्याच्यातले ते आम्ही जाम मंडळातून आलात, त्याच्या आजूबाजूचे जे मंडळ आहेत पूर्णच घेण्यात यावं आणि त्या लोकांना लाभ मिळाला पाहिजे. ॲक्च्युली त्या लोकांचं अतोनात नुकसान झालेलं आहे.